तो तब्बल वीस वर्षांनी जंगलाच्या बाहेर पडत होता. मोतीबिंदू झाल्यामुळे त्याला फारसं दिसत नव्हतं, म्हणून श्रीलंकेला डोळ्यांचं ऑपरेशन करण्यासाठी त्याला लिट्टेची माणसं मदत करत होती. सगळा प्लॅन तयार झाला होता. पोलिसांना चकवून आपल्या तीन साथीदारांसोबत तो कितीतरी वर्षानंतर डांबरी रस्त्यापर्यंत आला. त्याच्यासाठी एक ॲम्ब्युलन्स तयार ठेवली होती. ते चौघेही त्यात बसले. तो तसा खुश होता, कारण श्रीलंकेत डोळ्यांचं ऑपरेशन पण होणार आणि नवीन शस्त्रसुद्धा मिळणार. ॲम्ब्युलन्स निघाली आणि पुढे हायवेवर एका ठिकाणी थांबली. त्याला वाटलं काही कारणास्तव थांबली असावी, पण जास्त वेळ थांबल्याने त्यांना संशय वाटायला लागला. तो हालचाल करणार इतक्यातच धाड धाड गोळ्या त्या ॲम्ब्युलन्सवर पडू लागल्या. चारही बाजूने गोळ्या ॲम्ब्युलन्सवर धडाडत होत्या. तीनशे अडतीस बुलेट्स फायर झाल्या. त्याच्या डोक्याला एक गोळी लागली, एक डोळ्यात घुसली आणि भारताच्या इतिहासातला सर्वात क्रूर मानला जाणारा माणूस मेला. त्याचं नाव होतं कुसे मुनिस्वामी वीरप्पन. साऊथ इंडियातल्या जंगलांवर वीस वर्ष त्याने राज्य केलं, पण नाण्याच्या दोन बाजू आहेत. अशीही लोकं आहेत जी वीरप्पनला आजही आपला देव मानतात आणि अशीही लोकं आहेत जी त्याला विलन, क्रूर समजतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून वीरप्पन नक्की काय होता हे जाणून घेऊया. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. वीरप्पनला जाणून घ्यायच्या आधी तो तिथल्या स्थानिकाच्या नजरेत कसा होता आणि राजकारणी पोलिसांच्या नजरेत कसा होता हे पाहणं गरजेचं आहे. वीरप्पनचा जन्म तामिळनाडूच्या गोपीनाथममध्ये झाला. हे गाव कर्नाटक तामिळनाडू बॉर्डरवरच आहे आणि चारही बाजूने भयान पसरलेलं जंगल. त्याचं बालपण जंगलांमध्येच गेलं होतं, त्यामुळे जंगलाच्या या कोपऱ्यापासून ते त्या कोपऱ्यांपर्यंत खडानखडा माहिती त्याला होती. एखाद्या प्राण्यांप्रमाणे त्याला जंगल माहिती होतं. तुम्हाला माहितच असेल की साऊथ इंडियाच्या जंगलांमध्ये सर्वात जास्त हत्ती आहेत आणि या साऊथच्या जंगलांमध्ये सर्वात जास्त अनोखी जबरदस्त गोष्ट मिळते ती म्हणजे चंदन. आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की चंदनाला जगात प्रचंड मागणी आहे. वीरप्पनचा काका सेल्वय गौंडर हा मोठा चंदन तस्कर. त्याचाच प्रभाव वीरप्पनवर पडला आणि गुन्हेगारीच्या जगात त्याने पाऊल ठेवलं. पण ही नक्की गुन्हेगारी होती की सर्व्हायव्हलचा प्रश्न त्यांना भेडसावत होता, हा अभ्यासाचा विषय. वीरप्पन एका गोष्टीमुळे खूप फेमस, ते म्हणजे त्याच्या मिशा. मिशा त्याच्यासाठी जीव की प्राण. त्याचं म्हणणं होतं की मी कधीही माझ्या मिशा कापणार नाही. असं म्हटलं जातं की हस्तिदंतासाठी त्याने तब्बल एक हजारपेक्षा जास्त हत्तींचा जीव घेतला होता. एक हजार ही संख्या खूप जास्त आहे. हत्तींचा असा नरसंहार संपूर्ण जंगल उद्ध्वस्त करणार होता, पण जंगल शाबूत राहिलं. खूप लोक असंही सांगतात की वीरप्पनकडून एक हजार हत्ती मारले जाणं ही खोटी बातमी होती, पण हत्तींच्या पोचिंगचे अनेक पुरावे सापडले होते. त्यामुळे वीरप्पनकडून भारताच्या इकोसिस्टमचं प्रचंड नुकसान झालं होतं हेही तितकंच खरं आहे. त्यात वीरप्पन आणि त्याच्या गँगकडून इतक्या मोठ्या प्रमाणात चंदनाची झाडं छाटली गेली की एकही झाड तिथे टिकलं नाही. या सर्व गोष्टींमुळेच तो पोलीस आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नजरेत आला होता आणि त्याला पकडण्यासाठी तमिळनाडू सरकारची फुल प्लॅनिंग सुरू झाली.
वीरप्पनच्या गँगमध्ये दीडशे मेंबर होते. त्या स्त्रिया आणि लहान मुलं सुद्धा होती. हे सर्व जंगलात सतत आपली जागा बदलत राहायचे आणि त्यांना जंगलाची सवय झाली होती. सत्यमंगलमचं जंगल प्रचंड मोठं, त्यात त्याला शोधणं हे त्याहून मोठं चॅलेंज. मात्र तमिळनाडू आणि कर्नाटक सरकारने मिळून एक जॉईंट फोर्स तयार केली, जिचं नाव होतं S T F, म्हणजे स्पेशल टास्क फोर्स. अनेक डेकोरेटेड पोलीस ऑफिसर आणि फॉरेस्ट ऑफिसर यांनी वीरप्पनला पकडण्यासाठी अनेक योजना केल्या, पण तो त्यांच्या हाताला काही लागतच नव्हता. जंगलात तो इतका पॉवरफुल होता की त्याला कोणीच मारू शकलं नसतं. शेवटी एस टी एफला त्याला जंगलातून बाहेर काढूनच मारण्याचं प्लॅनिंग करायला लागलं. वीरप्पन जंगलामध्ये क्षणात गायब व्हायचा, जसं की एखादी दैवी शक्ती त्याच्यासोबत आहे. त्याला संपूर्ण जंगलातल्या कोणत्या वनस्पतीचे काय गुणधर्म आहेत हे सुद्धा माहित होतं. जोपर्यंत माझ्या आजूबाजूला हे जंगल आहे तोपर्यंत कोणी मला हात सुद्धा लावू शकत नाही, असा आत्मविश्वास त्याला होता. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चार या पंधरा वर्षांच्या चकमकीत एस टी एफच्या अनेक पोलीस आणि फॉरेस्ट ऑफिसरना वीरप्पनला पकडण्यासाठी आपला जीव गमवावा लागला होता. या पंधरा वर्षांमध्ये एस टी एफचे पाच हजार पोलीस काम करत होते आणि या वेगवेगळ्या ऑपरेशनमध्ये एकशे ऐंशी पोलीस आणि फॉरेस्टवाल्यांचा जीव गेला होता. एकाच माणसाला पकडण्यासाठी, अवघ्या एकाच माणसाला पकडण्यासाठी तब्बल दोनशे वीस कोटी रुपये खर्च झाले होते. एक दिवस जर्नलिस्ट शिवसुब्रमण्यमने वीरप्पनची भेट घेतली होती आणि त्याचे अनेक फोटो काढले. तेव्हाच वीरप्पनचा चेहरा जगासमोर आला. नाहीतर इतकी वर्ष त्याला कोणी पाहिलंच नव्हतं, त्याच्या गावकऱ्यांनी सुद्धा नाही. एकदा वीरप्पनच्या जंगलातील जागेबाबत एस टी एफला टीप मिळाली. मोठा ताफा घेऊन एस टी एफ आज त्याचा खात्मा करून टाकायचा या उद्देशानेच गेले होते. यावेळी पोलिसांनी अचानक फायरिंग सुरू केली. वीरप्पनची अनेक माणसे यात मारली गेली, मात्र तो निसटला. एक वेळ अशी आली होती की त्याच्यासोबत अवघे आठ दहा मेंबरच उरले होते. पण दोन हजार साली वीरप्पनने पुन्हा आपला धाक जमावला. त्याने चक्क कन्नड सिनेमाचे सुपरस्टार डॉक्टर राजकुमार यांनाच किडनॅप केलं. त्यावेळी राजकुमार यांची अवघ्या साऊथ india मध्ये वेगळीच क्रेज होती. लोक त्यांच्या सिनेमांचे प्रचंड चाहते होते. पण आपला सुपरस्टार किडनॅप झाला हे ऐकून त्यांना राहवलं नाही. त्यावेळी पूर्ण कर्नाटक रस्त्यावर उतरलं होतं. वीरप्पनच्या या कारनाम्यामुळे तमिळनाडू आणि कर्नाटक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना संयुक्त बैठक घ्यावी लागली होती, कारण वीरप्पनने दोन्ही सरकारसमोर अनेक मागण्या ठेवल्या होत्या. आपल्या काही मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्याने एकशे आठ दिवसांनी राजकुमार यांची सुटका केली. असं म्हणतात की त्या दिवशी ते दोघे गळ्यात गळा घालून खूप रडत होते, इतकी त्यांची मैत्री घट्ट झाली होती. वीरप्पन रोज रात्री बीबीसीच्या बातम्या ऐकायचा. आता त्याच्या बाबतीत कोणत्या चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात हे बघूया. तो तिथल्या स्थानिक लोकांसाठी आणि गावकऱ्यांसाठी देवदूतच होता. इनफॅक्ट आजही आहे. आपण तमिळ नागरिकांच्या न्याय हक्कांसाठी लढत आहोत असंही तो सांगायचा. वीरप्पनचं म्हणणं होतं की जर तुम्ही चंदनाच्या लाकडाचे मुख्यमंत्र्यांसाठी बेड तयार करू शकता तर आम्ही मूळ रहिवासी आहोत. आमच्या गरजा पूर्ण करण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. ना रोजगार ना पक्के रस्ते, मग आमच्या जवळ आहेच काय, तर हे जंगलच. मग आम्ही या जंगलाचा फायदा घेणारच. पण इतकं बोलून त्याचे भयंकर गुन्हे माफ होऊ शकत नाहीत. त्याला कोणतंही व्यसन नव्हतं, त्याला कोणता आधार नव्हता, फक्त त्याला मोतीबिंदूचा त्रास होता. त्यातच एस टी एफने त्याला पकडण्यासाठी आणि जंगलातून बाहेर काढण्यासाठी एक नवीन शक्कल लढवली.
I P S officer K Vijaykumar आणि एन के सेंतीमराई यांनी के मुगिलन नावाचं काल्पनिक पात्र तयार केलं आणि या ऑपरेशनला नाव दिलं ऑपरेशन ककून. मुगिलन हा लिट्टे संघटनेचा सदस्य आणि प्रभाकरांचा खास माणूस असं त्यांना दाखवायचं होतं. हा त्याला श्रीलंकेत घेऊन जाईल, त्याच्या डोळ्यांचं ऑपरेशन करेल आणि त्याला शस्त्रसुद्धा पुरवेल अशी माहिती वीरप्पनपर्यंत पोहोचवण्यात आली आणि तो त्या जाळ्यात अडकला. त्याला एका ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून लंकेला घेऊन जाण्याचा बनाव करण्यात आला. त्याच ॲम्ब्युलन्समध्ये एक कॅमेरा फिट करण्यात आला होता. यावरून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवता येत होतं. वीरप्पन जंगलाबाहेर पडून आपल्या तीन मेंबर्ससोबत ॲम्ब्युलन्समध्ये बसला. ॲम्ब्युलन्स थोडी पुढे गेली आणि अचानक एका ठिकाणी थांबली. पोलीस राऊंड फायर करायला तयारच होते. थोडी शांतता पसरली होती आणि अचानक ॲम्ब्युलन्सवर तीनशे अडतीस राऊंड फायर झाले. तब्बल वीस वर्ष वीस वर्ष STF आणि पोलिसांच्या नाकी न आणणारा वीरप्पन मारला गेला. ऑपरेशन ककून यशस्वी झालं. त्याची डेड बॉडी जेव्हा बाहेर काढण्यात आली तेव्हा त्याच्या जीवापेक्षा जास्त प्रिय असलेल्या मिशा कापण्यात आल्या होत्या. निश्चितच तो कधी मिशा कापणार नाही अशी शपथ त्याने घेतली होती. त्यामुळे त्याची पत्नी मुत्तुलक्ष्मीने यावर आक्षेप घेतला होता. मात्र माणूस गेला त्यामुळे तिचं ऐकणारं कोणी नव्हतं. वीस वर्ष वीरप्पन कोणाच्याही हाती लागला नाही. विचार करा, जर तो जंगलाबाहेर पडलाच नसता तर त्याला पकडणं जवळपास अशक्यच होतं. त्याच्या अंत्ययात्रेला गोपीनाथमधली वीस हजार लोक आली होती. काही लोकांसाठी तो वीर होता तर काही लोकांसाठी विलन. त्याला शेकडो पोलिसांना मारणारा क्रूर समजावं की हजारो गावकऱ्यांना रोजगार देणारा वीर समजावं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण त्याच्या एकट्याचं गाव सोडलं तर तो आजही विलनच आहे. सध्या त्याची पत्नी आणि दोन मुली त्याच गावात राहतात. आज वीरप्पनचा जवळपास सगळ्यांना विसर पडलाय. मात्र गोपीनाथमचे एक घनदाट जंगल त्याचा दरारा कधीही विसरू शकणार नाहीत. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.